Welcome to Sacred Heart High School, Nalasopara West. इयत्ता सातवीमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मुलांनो, आज आपण आपल्या अभ्यासक्रमातील मराठी व्याकरण हा विषय शिकणार आहोत. Parts of speech. Parts of speech म्हणजे शब्दांच्या जाती. मुलांनो, शब्दांच्या जाती 8 आहेत. विकारी 4 आणि अविकारी 4. विकारीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि अविकारीमध्ये क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. बघा मुलांनो, लक्ष द्या सर्वांनी. शब्द. शब्द हा वाक्यातील महत्त्वपूर्ण घटक आहे. कोणत्याही अर्थपूर्ण वर्णसमूहाला शब्द म्हणतात. उदाहरणार्थ क अधिक म अधिक ळ बरोबर कमळ. विकारी शब्द. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दांच्या मूल रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होतो त्या शब्दांना विकारी शब्द म्हणतात. विकारी म्हणजेच बदल घडणारे. मुलांनो, विकारी म्हणजे बदल घडणारे. अविकारी शब्द. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होत नाही त्या शब्दांना अविकारी शब्द म्हणतात. अविकारी म्हणजेच बदल न घडणारे. मुलांनो, विकारी म्हणजे बदल घडणारे आणि अविकारी म्हणजे बदल न घडणारे. पुढे बघा सर्वांनी. विकारी शब्दांच्या जाती मुलांनो 4 आहेत. नाम, विशेषण, सर्वनाम, क्रियापद. त्यामधील आपण आज नाम हे शिकणार आहोत. मुलांनो, नाम म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे. आपण इयत्ता तिसरीपासून हे शिकत आलेले आहेत, म्हणून आता आपण हे शिकणार आहोत. नाम म्हणजे प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक सजीव, निर्जीव वस्तू किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेल्या नावाला नाम असे म्हणतात. नाम म्हणजे मुलांनो, कोणत्याही दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या वस्तूला जे नाव ठेवलेले असते त्यांना नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा मुलांनो, विवेक शाळेत जातो. शाळेत जातो. कोण जातो? विवेक. विवेक हे काय आहे मुलांनो? नाम आहे. नाम म्हणजे संज्ञा आणि नाव. मला पुस्तक आवडते. पुस्तक हे काय आहे मुलांनो? नाम आहे. जर उदाहरण असं विचारलं असतं मला आवडते, पण काय आवडते? पुस्तक. म्हणून पुस्तक हे नाम आहे. तिसरं उदाहरण, भारत माझा देश आहे. भारत हे सुद्धा काय आहे? नाम आहे. चौथं उदाहरण आहे, तिला खूप आनंद झाला. आनंद सुद्धा हे नाम आहे.
या नामाचे 5 उपप्रकार आहेत, ते आता आपण पाहणार आहोत. पहिला आहे कॉमन नाऊन म्हणजे सामान्य नाम. दुसरा आहे प्रॉपर नाऊन विशेष नाम. तिसरा आहे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन भाववाचक नाम. चौथा आहे कलेक्टिव्ह नाऊन समुच्चयवाचक नाम. पाचवा आहे मटेरियल नाऊन द्रव्य तथा पदार्थवाचक नाम. मुलांनो, ह्या पाचमधील 3 प्रकार आज आपण अभ्यासणार आहोत. पहिला आहे कॉमन नाऊन म्हणजेच सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे मुलांनो बघा, एका जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाम दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, फूल, नदी, पर्वत, देश इत्यादी हे काय आहेत मुलांनो? सामान्य नाम आहेत. विशेष नाम. विशेष नाम बघा, ज्या नामाने संपूर्ण जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ विशाल, गंगा, हिमालय, भारत, गुलाब इत्यादी. मुलांनो, सामान्य नाम आणि विशेष नाम ह्याचे दोन भागामध्ये वर्गीकरण केलेले आहे. लक्ष द्या. नदी हे काय आहे? सामान्य नाम. तर यमुना, नर्मदा, सिंधू हे काय आहेत? विशेष नाम आहेत. पर्वत सामान्य नाम, तर हिमालय, सह्याद्री, सातपुडा हे विशेष नाम आहेत. मुलगा सामान्य नाम, रोहित, अजय, संदीप हे विशेष नाम आहेत. मुलगी सामान्य नाम, तर सेजल, रिया, मीनाक्षी हे विशेष नाम आहेत. शहर हे सामान्य नाम, तर कोल्हापूर, मुंबई व पुणे हे काय आहेत मुलांनो? विशेष नाम आहेत. तिसरा आहे मुलांनो, तिसरा प्रकार भाववाचक नाम. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. बघा मुलांनो, ह्याची व्याख्या काय आहे भाववाचक नामाची. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम असे म्हटले जाते. उदाहरणार्थ धैर्य, शौर्य, कीर्ती, आनंद, नम्रता इत्यादी.
सामान्य नाम किंवा विशेष नाम यांनी प्रत्यक्ष किंवा काल्पनिक प्राणी व वस्तूंचा बोध होतो, तर भाववाचक नामाने त्यांच्यातील गुणांचा किंवा धर्माचा बोध होतो. सामान्य नामाचे अनेक वचन होऊ शकते, पण विशेष नाम व भाववाचक नामे ही नेहमी एकवचनीयच असतात. धन्यवाद. मुलांनो, हे ग्रामर तुम्हाला समजलं असेल आणि आता तुम्ही हे ग्रामर तुम्ही तुमच्या मराठीच्या ग्रामर व्याकरण नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे. धन्यवाद.